नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बनवणार आहोत एक स्पेशल रेसिपी. आज आपण बनवणार आहोत पालक पनीर. या अगोदर पण मी पालक पनीरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली, पण ती जरा मी वेगळ्या पद्धतीने बनवली होती, मसाला वगैरे फ्राय करून. तर ती लिंकसुद्धा मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकेल. तर आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. हां, पण जे आपण पालक ब्लेंच करतो ती पद्धत मात्र सेम असणार आहे. पालक निसली, त्यानंतर धुतली आणि चिरून मोठे मोठे पार्ट्स करून आपण पाण्यामध्ये थोडीशी ती उकळून घेतली. तर गरम पाणी करून घेतलं, त्यात टाकली, 1-2 मिनिट छान अशी बुडवली. खूप पण गरम नाही करायचे, पालक एकदम गरम पाण्यात टाकाल तर त्याचा कलर निघून जाईल आणि आपल्याला छान अशी ग्रीन भाजी हवी आहे, त्याच्यामुळे फक्त त्याच्यामध्ये टाकली, थोडी खालीवर केली कोमट पाण्यामधून आणि काढून घेतली. आणि जर आपण ही पाण्यातून काढल्यानंतर ना लगेच तशीच वापरली तर पालकची टेस्ट पण बिघडते आणि थोडासा कलर पण नंतर फेंट होतो. त्यामुळे याला थोडं अगोदर थंड पाण्यामध्ये टाकायचं, 1-2 सेकंद टाकायचं आणि लगेच काढून घ्यायचं, जेणेकरून काय होतं त्याची कुकिंग प्रोसेस पण बंद होती आणि छान असा हिरवागार कलर आपल्या भाजीला यायला मदत होती. हे बघा, पाणी तर मी ऑलरेडी काढूनच ठेवलं होतं, त्यात थोडे बर्फ वगैरे टाकून ठेवलेलं आणि आपण लगेच आता गरम पाण्यातून पालक घेतलेली आहे आणि ती आपण टाकलेली आहे आपल्या थंड पाण्यामध्ये. आणि लगेच थंड पाण्यातून पण आपण 1-2 सेकंदात ती उचलणार आहोत आणि त्यानंतर मी ती टाकून ठेवते फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि जेव्हा ती पूर्ण थंड होईल त्यानंतरच मी त्याची प्युरी करणार आहे. गरम गरम मात्र मी काही प्युरी करणार नाही आहे. तर ह्याच्यामध्ये थोडी हिरवी मिरची, आलं, लसूण या गोष्टी मी टाकून ठेवल्या, त्याला थोडं साईडला ठेवलं, गार होऊ दिलं आणि त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यातून मी काढलं. आणि थोडं काढल्यानंतर त्यात 2 आईस क्यूब टाकले, पुन्हा झाकण लावलं आणि पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यातून काढले. यामुळे असे घट्टसर प्युरी होते आणि कलर तो हिरवा टिकायला मदत होते. तर आता मांडलेली आहे कढई गॅसवर, त्यावर टाकलं तेल, तेल थोडंसं गरम होऊन दिलं. छान तेल गरम झाल्यानंतर त्यात टाकलेलं आहे जिरे. आता याच्यामध्ये आपण टाकूयात ऑनियन. लास्ट टाईमची तुम्हाला जर आठवत असेल मी केलेली जी भाजी होती तर त्याच्यामध्ये आपण काय केलं होतं की थोडीशी बेडगी मिरची, त्यानंतर आलं, लसूण, कांदा हे सगळं असं थोडंसं शालो फ्राय केलं होतं आणि ते सुद्धा आपण मिक्सरमधून काढलं होतं, त्यामुळे त्याचा थोडासा असा ऑरेंज शेडमध्ये कलर येतो. आजची भाजी थोडी आपल्याला ग्रीन करायची होती आणि यामध्ये आपण काही मसाला मिक्सरमधून काढणार नाही, आपण फक्त पालक प्युरी मिक्सरमधून काढलेली आहे. तर आता हा छान कांदा स्मूथ होऊ द्यायचा मंद आचेवर, त्याला छान जेव्हा तो असा स्मूथ होईल, त्याचा कलर बदलेल, त्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि त्यातही कांदा अधूनमधून थोडासा हलवत राहायचा आणि एकदा का तो छानसा असा सॉफ्ट झाला त्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकले टोमॅटो. आता हे टोमॅटो टाकण्याऐवजी तुम्ही टोमॅटोची प्युरी करून टाकू शकतात, कच्च्या टोमॅटोची प्युरी केली तरीसुद्धा चालेल. पण आता मला ऑलवेज नेहमीसारखी घाई होती संध्याकाळी आल्यानंतर ना, त्यामुळं मी टोमॅटोच कट करून टाकले क्यूब शेपमध्ये.
तुम्ही टोमॅटोसुद्धा मिक्सरमधून काढू शकता. त्यानंतर न गेलेली आहे थोडीशी धना पावडर, त्यानंतर न थोडासा गरम मसाला. ऑलरेडी आपण हिरव्या मिरच्या वाटणामध्ये घातलेल्या आहेत, त्यामुळे मसाला टाकताना थोडासा हात आवरताच घ्यायचा आहे आपल्याला. आता गेलेला आहे मीठ. कांदा परतताना मी नेहमी थोडंसं मीठ टाकते, त्यामुळे नंतर मी थोडं कमी प्रमाणामध्ये मीठ टाकलं आहे. आता याच्यावर मस्तपैकी झाकण ठेवूयात, याला शिजू देऊयात, छान असं सॉफ्ट होऊ देऊयात. तुम्हाला चमच्याच्या मदतीने, स्मॅशरच्या मदतीने त्याला तुम्हाला जितकं छान स्मॅश करता येईल तितकं छान स्मॅश करून घ्या. घाई करायची नाही आहे ही भाजी करत असताना, मंद आचेवर होऊ द्यायची आहे आपल्याला. एकदा का आपलं हे सगळं जे मटेरियल आहे सॉफ्ट झालं, छान असं मऊ का शिजलं, त्यानंतर आपण आपली जी प्युरी करून ठेवलेली होती ती प्युरी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. छान पद्धतीने त्याला परतून देणार आहोत. घट्टसर भाजी आपल्याला करायची आहे. आता त्याच प्युरीमध्ये थोडंसं पाणी टाकून मी घालवून ते टाकलेलं आहे याच्यामध्ये. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते, झाकण ठेवते. छान मंद आचेवर भाजी शिजून द्यायची आहे. भाजी छान शिजली की त्यानंतर ना मग तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सीमध्ये पाणी वगैरे ॲड करू शकता. कोणाला थिक आवडतं तर त्यांनी अशी ठेवली तरी चालेल, ज्यांना पातळ हवी आहे त्यांनी थोडंसं गरम पाणी त्याच्यात ॲड केलं तरीही चालेल. आता लास्टला ह्याच्यावर थोडी ॲड करूयात कसुरी मेथी. कसुरी मेथीने पण छान अशी टेस्ट येते. आता माझ्याकडे तर फ्रेश क्रीम नव्हती, पण पालक पनीरमध्ये मस्त अशी फ्रेश क्रीम गेली ना तर त्यांनीसुद्धा छान टेस्ट येते. तर म्हटलं बटर अवेलेबल होता, पण आज बटरच घालूयात. आता एकदा का त्याला उकळी आली छान पद्धतीने की त्यानंतर ना आपण काय करूया, त्याच्यामध्ये आपले जे पनीरचे क्यूब आहेत ते टाकूयात. पनीरचे क्यूब तुम्ही ॲज it is पण टाकू शकतात, तसेच कट करून, किंवा मग ते तळून पण टाकू शकतात. लास्ट टाईमच्या रेसिपीमध्ये आपण त्याला मस्तपैकी फ्राय करून टाकले होते, यावेळेस आपण ते तसेच टाकणार आहोत. आता हे पनीरचे क्यूब मी मुद्दामच थोडे मोठे मोठे केलेले आहेत. पालक पनीर म्हटलं की थोडेसे असे क्यूब मोठे असेल तर छान वाटतात. चला तर या पद्धतीने आता आपलं पालक पनीरच्या भाजीमध्ये पाहिजे ते सगळे इन्ग्रेडियंट्स गेलेले आहे. आता फक्त वाट बघायची भाजी शिजण्याची किंवा ते पनीर वगैरे व्यवस्थित होण्याची. आता तो 5-10 मिनिटांनी झाकण उघडलं आहे, पुन्हा हलवून घेतले. बघा ते टोमॅटो मी तसे टाकल्यामुळं या पद्धतीने दिसतंय. तुम्ही प्युरी करून टाकलं तर एकदमच अजिबातही दिसणार नाही, स्मूथ भाजीचं टेक्स्चर असेल. पुन्हा थोडंसं मला पाण्याची गरज वाटली, कारण अजून थोडं पनीर शिजायचं होतं, तर थोडं पाणी मी ॲड केलं, पुन्हा झाकण ठेवलं. आता वाट बघितली भाजी होण्यासाठी, कारण ऑलरेडी लेट झाला होता, पटकन जेवायला बसायचं होतं. तर अशा पद्धतीने आपली पालक पनीरची भाजी रेडी झालेली आहे. तुमच्याकडे जर घरामध्ये फ्रेश क्रीम अवेलेबल असेल तर तुम्ही या स्टेजला गॅस बंद करताना टाकू शकता आणि किंवा मग सर्व करताना त्यावरून पण तुम्ही देऊ शकता. आता आपण ही काय करूया, सगळी भाजी काढून घेऊयात बाउलमध्ये, जेवायला बसायचं तर घेऊन जाऊयात पुढे. मस्त दिसते मंडळी भाजी बघा, एकदम टेम्पटिंग झालेली आहे, असं वाटतं लगेच आता जेवायला बसूयात.
छान कलर आलेला आहे भाजीचा. या पद्धतीने आता एक भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. ह्याचे छान असे प्लेटिंगचे फोटो घेते आपल्याला ठेवण्यासाठी आणि त्यानंतर मस्तपैकी पालक पनीर, चपाती, वरण भात याच्यावर ताव मारूयात. चला तर मग आपल्या रेडी झालेल्या भाजीला एक फायनल टच देऊया. त्याच्यावर मस्त असं बटर टाकलं, छान असं बटर मेल्ट होतं आहे गरम गरम पालक पनीरच्या भाजीवर. आणि तोपर्यंत जेवणाची तयारी केली, मस्तपैकी प्लेटिंग केली. चला तर मंडळी, आता आमची वेळ झालेली आहे जेवणाची. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.